दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिकेची निवडणूक प्रक्रिया खेळीमेळीच्या वातावरणात पार पडण्यासाठी तसेच मकर संक्रांत सण उत्सवांच्या अनुषंगाने परिमंडळ 1 कार्यक्षेत्रातील शहरातील पंचवटी, आडगाव, म्हसरूळ, भद्रकाली, सरकारवाडा, गंगापूर, मुंबई नाका या हद्दीतील 115 रेकॉर्डवरील नायलॉन मांजा दोरा विक्री करणारे व बाळगणारे एकूण 73 इसम असे एकूण 198 गुन्हेगारांना 15 दिवसांकरता Nashik शहरातून तडीपार करण्यात आले आहे. याबाबत परिमंडळ 1च्या police उपायुक्त मोनिका राऊत यांनी अधिक माहिती दिली आहे.
Nashik महानगरपालिका याच्यामध्ये होणाऱ्या निवडणुका व आगामी मकर संक्रांतीचा सण हा शांततेमध्ये पार पाडण्यासाठी रेकॉर्डवरील 115 इसम व मकर संक्रांतीच्या अनुषंगाने नॉयलॉन मांजा व दोरा विक्री करणारे व बाळगणारे असे एकूण 73 इसम असे एकूण 198 इसमांना परिमंडळ 1 अंतर्गत 15 दिवसांसाठी Nashik शहरामध्ये वास्तव्य करण्यास मनाई करण्यात आलेली आहे. police स्टेशनकडून प्राप्त प्रस्तावांच्या आधारे BNSS 163 अन्वये सदरची कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये 2 जानेवारी ते 17 जानेवारीपर्यंत त्यांना Nashik शहरामध्ये येण्यास मज्जाव करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये Panchavati police station 30, Adgaon police station 29, Mhasrul police station 28, Bhadrakali police station 39, Sarkarwada police station 27, Gangapur police station 16, Mumbai Naka police station 29 अशा इसमांचा समावेश आहे. याच्यामध्ये येणाऱ्या इलेक्शन व मकर संक्रांतीचा सण हा शांततेमध्ये व उत्साहाच्या वातावरणात पार पडावा याच्यासाठी कृती आराखडा तयार करण्यात आलेला होता. त्याचाच एक भाग म्हणून आज 198 इसमांना तात्पुरते तडीपार करण्यात आलेले आहे. सदरची कारवाई ही माननीय police आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. याद्वारे आम्ही सर्व नाशिककरांना असे आवाहन करतो की त्यांनी आपला मतदानाचा हक्क हा निर्भीडपणे व कुठल्याही दबावाला व प्रलोभनाला बळी न पडता बजावावा. धन्यवाद.